Preview.
नमस्कार, शोध टाईम मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहे शोध time digital media news network. प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी. मी ऋतुजा साबळे. पुणे ग्रँड चॅलेज टूर सायकलिंग स्पर्धेकरिता सर्व सुविधांसह सुरक्षेचे काटेकोर व्यवस्थापन करा, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार. पुणे, दि. 28. पुणे ग्रँड चॅलेज टूर सायकलिंग स्पर्धेकरिता रस्ते विकास, वाहतूक व्यवस्थापन, आरोग्य सुविधा, स्पर्धा मार्गावरील सुरक्षा आदी आदी बाबींचे काटेकोर व्यवस्थापन करावे. सर्व कार्यान्वयन यंत्रणांनी सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या CFI मार्गदर्शक सूचनांनुसार कामकाज करावे, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले. अशाच ताज्या घडामोडी, समाज उपयोगी बातम्या, स्थानिक समस्या आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या सोशल मीडिया पेजला नक्की फॉलो करा. शोध टाईम, प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी.